ग्रामपंचायतीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन भेट दिलेली नाही. त्यामुळं येथील रहिवाशांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि थोडीशी मदत शासनाकडून असेल, प्रशासनाकडून असेल किंवा ग्रामपंचायतीकडून असेल, कुठल्याही प्रकारची मदत या ठिकाणी झालेली आहे झालेली नाही.
माणसांकडे पण
त्यामुळं शासनाला आमचं म्हणणं आहे की त्वरित या ठिकाणी लक्ष द्यावं आणि जी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या स्तरावर जी मदत करता येईल ती येथील नागरिकांना झाली पाहिजे. आज खडवलीमधील नदीची अवस्था आपण बघितली, त्या घरांची अवस्था आपण बघितली, प्रत्येकाच्या घरामध्ये अक्षरशः घर भरून पाणी वाहत आहे. त्यामुळं आमची विनंती आहे की शासनाच्या स्तरावर त्यांनी यांची दखल घेतली पाहिजे.
संरक्षण संरक्षण भीत, संरक्षण भीत, संरक्षण
धन्यवाद.
पुढं सरक,
भीत, अरे पण कधी ती येणार? मला वाटतं ती आता कागदावरच राहिलेली आहे. पाणी घुसलं की संरक्षण भीत, सौर अतिक्रमण केलं, कोण लक्ष देणार याच्याकडे?
प्रत्येक वेळी या ठिकाणी या ठिकाणी प्रत्येक वेळी जे पाणी भरण्याचा प्रश्न निर्माण होतो आणि इथे प्रत्येक वेळी संरक्षण भिंतीची मागणी नागरिकांकडून केली जाते, परंतु हा संरक्षण भिंतीची मागणी कुठल्याही स्तरावर या ठिकाणी मान्य केली जात नाही.
पुढं सरक, पुढं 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 पुढं, गाडी जाऊ दे. इकडं मार थोडंसं, इकडं मार, पाठीमागं.
त्यामुळं ही महत्त्वाची मागणी आमच्याकडे आहे की संरक्षण भिंतीची मागणी जी आहे ती पूर्ण करण्याचा शासनाने, प्रशासनाने प्रयत्न केला पाहिजे. ग्रामपंचायतीने त्याबद्दल लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.